एनएचएम कर्मचाऱ्यांचे बेमुदत कामबंद आंदोलन, शासनाच्या पुतळ्याची अंत्ययात्रा काढून निषेध. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे शासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत 19 ऑगस्टपासून नंदुरबार जिल्हा परिषदेसमोर बेमुदत कामबंद आंदोलनास सुरुवात झाली आहे. तब्बल 2 दशकांपासून कंत्राटी पद्धतीवर सेवा बजावणाऱ्या या कर्मचाऱ्यांना 10 वर्ष पूर्ण झाल्यानंतरही समायोजनाचा हक्क नाकारण्यात येत असल्यामुळे संताप आहे. याआधी प्रतिकात्मक कृती आराखड्याअंतर्गत काळ्या फिती, निवेदन, रिपोर्टिंग बंद अशा विविध मार्गाने आंदोलन छेडण्यात आले होते. अखेर शासनाचे लक्ष वेधण्यासाठी कर्मचाऱ्यांनी शासनाच्या प्रतिकात्मक पुतळ्याची अंत्ययात्रा काढून तीव्र निषेध व्यक्त केला. आंदोलकांनी मांडलेल्या मागण्यांमध्ये 100% समायोजन, वार्षिक मानधनवाढ, लॉयल्टी बोनस पुन्हा सुरू करणे, विमा संरक्षण, वेतन सुसूत्रीकरण, सेवा नियमिती, अतिदुर्गम भागात कार्यरत कर्मचाऱ्यांना भत्ते लागू करणे या प्रमुख मागण्या आहेत. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.